मी शुभांगी S G Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण गौराईला नऊवारी साडी नेसवणार आहोत, तेही साडेपाच मीटरच्या सहावारी साडीमध्ये. अतिशय सुंदर साडी आहे आणि खूप सोपी पद्धत आहे, नक्की पहा. तर ही हा नेसता पदर आहे. नेसत्या पदराकडून आपण साडी पदराकडे घेतलेली आहे व हा कमरेकडील साईडचा काठ आहे. पदराकडून आपण दुसऱ्या काठाकडे म्हणजेच पायाच्या काठाकडून प्लेट बनवायला सुरुवात करणार आहोत. जेवढी काठाची रुंदी आहे तेवढी आपण पहिली प्लेट घेणार आहोत. पदराची पहिल्या प्लेटपेक्षा बाकी प्लेट छोट्या छोट्या घेऊन पदराच्या प्लेट बनवून घेतलेल्या आहेत. अशा आपण पदराच्या प्लेट बनवलेल्या आहेत. सगळ्या प्लेट व्यवस्थित पकडून इथे पदर पिन करून घेणार आहोत. साडी नेसायला सुरुवात करण्याआधी आपण जर पदर बनवून घेतला तर आपल्याला साडी नेसायला अगदी कमी वेळ लागतो आणि सा साडीचा जो पदर आहे तो नवीन साडी असेल तर खूप फुगतो वगैरे. तर आपण दाखवल्याप्रमाणे असा प्लेट बनवल्यानंतर एका सपाट जागेवरती कुठेतरी हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे अशा घड्या अगदी व्यवस्थित हाताने अशा प्रेस करून घेतल्या दाबून व्यवस्थित, तर हा पदर फुगतही नाही आणि आपल्याला ज्या साडी नेसण्यासाठी वेळ लागणार आहे तो खूप कमी लागतो. अगदी पाच ते दहा मिनिटात आपण गौराईला साडी नेसवू शकता आणि प्लेट ही व्यवस्थित आपल्याला आपल्या पद्धतीने साडीला व्यवस्थित बनवून चोपून घेऊ शकतात. तर दाखवल्याप्रमाणे पाहू शकता आपला पदर किती चोपून व्यवस्थित असा बनलेला आहे. आता आपण हा कमरेकडील साईडचा काठ घेऊन नेसत्या पदराकडे साडी घेतलेली आहे. गौराईच्या उजव्या हाताकडून हा नेसता पदर आपण मागच्या साईडने डाव्या हाताकडे घेतलेला आहे. कमरेला समोर इथे गाठ बांधून घेतलेली आहे. कमरेचा साडीचा भाग न दुमडता आपण काठावरती गाठ बांधलेली आहे आणि पूर्ण साडीची उंची अशी सोडलेली आहे, पाहू शकता. आता जो हा नेसत्या पदराचा खालचा काठ आहे तो आपण असा पाठीमागे घेतलेला आहे. या काठाचा आपण काष्टा बनवणार आहोत. तर जेवढी आपल्याला काष्ट्यासाठी साडीचा काठ लागत आहे तो असा आपण काठ फिरवून घेऊ शकता आणि वरती कमरेकडे जेवढी उंची पाहिजे तेवढा काठ आपण घेऊन इथे कमरेला असा काष्टा खोचलेला आहे. आता आपण डावा पाय व्यवस्थित बनवून घेतलेला आहे. प्लेटही खूप छान अशा पडलेल्या आहेत. जेवढी आपली उंचीला शिल्लक साडी आहे तेवढ्या साडीच्या आपण इथे अशा छान अशा प्लेट बनवून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. असा आपण डावा पाय बनवून घेतलेला आहे.
आता आपण पदर बनवून घेतलेला आहे. तो पदर घेऊन डाव्या साईडकडून मागच्या साईडने आपण हा फिरवून पदर फिरवून पुन्हा डाव्या खांद्यावरती हा पदर घेतलेला आहे. जेवढा आपल्याला उंचीला पदर घ्यायचा आहे तेवढी उंची घेऊन पदराची उंची घेऊन इथे खांद्याला पिन लावून घेतलेली आहे. समोरच्या पदराच्या प्लेट व्यवस्थित बनवून हा वरती कमरेचा जो काठ आहे, वरच्या साईडचा काठ आहे तो आपण असा व्यवस्थित थोडासा ताणून समोरच्या साईडला ओढून घेतलेला आहे. आता आपण समोर जेवढी साडी आपली शिल्लक आहे तेवढ्या प्लेट बनवणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे अशा आपण प्लेट बनवून घेतलेल्या आहे. सहावार साडीच्या प्लेटची तोंड आपण डाव्या हाताकडे मोडतो, तर नऊवारी साडीच्या आपण उजव्या हाताकडे प्लेटची तोंड मोडलेली आहेत, पाहू शकता. हा कमरेला आपण इलास्टिक लावून घेतलेला आहे, इलास्टिक बांधून घेतलेला आहे. त्या इलास्टिकमध्ये आपण या प्लेट अशा कमरेच्या साईडने खोचलेल्या आहेत. साडीच्या गाठ्यामध्ये न खोचता आपण इलास्टिक लावलेला आहे, त्या इलास्टिकमध्ये हे खोचलेले आहेत साडीच्या प्लेट. आणि खालच्या साईडला पाहू शकता डावा पाय आपण जसा बनवलेला आहे तसाच आपण इथे उजवा पाय बनवून घेणार आहोत. जेवढी आपली रुंदीला शिल्लक साडी आहे तेवढ्या साडीच्या प्लेट बनवून व्यवस्थित पिन लावून घेतलेली आहे. आता डाव्या पायाकडून आपण डावा पाय बनवलेला आहे आणि हा जो पदराचा काठ आलेला आहे, पदराचा काठ असा उचललेला आहे व जेवढी शिल्लक साडी असते तेवढ्या साडीच्या आपल्याला इथेही प्लेट बनवून घ्यायच्या आहेत. पाहू शकता रुंदीच्या रुंदीमध्ये आपली साडी जेवढी शिल्लक आहे तेवढी आपण इथे अशा प्लेट बनवलेल्या आहेत. डाव्या पायावरती पदराकडून आलेला काठ आहे हा आणि इथे मध्यावरती पिन लावून घेतलेली आहे. तसंच तोच काठ आपण असा उचलून कमरेला खोचणार आहोत. हा आपला समोरचा ओचा व्यवस्थित झालेला आहे, पाहू शकता. मध्यापासून डाव्या साईडला आपण हा समोरचा काठ खोचलेला आहे. तर अतिशय कमी वेळेत आणि खूप सोप्या पद्धतीने आपण अशी फुल बॉडीला ब्राह्मणी काष्टा साडी नेसवू शकता. तसंच तुमच्याकडे कुठल्या बॉडी आहेत, म्हणजेच तिवईवरती तुम्ही महालक्ष्मी बसवता की फुल बॉडी आहे की आणखी कुठले प्रकार आहेत, नक्की कमेंटमध्ये कळवा. आजची ब्राह्मणी काष्टा नऊवारी साडीचा व्हिडिओ, साडीचा लुक कसा वाटला, नेसवण्याची पद्धत कशी वाटली, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण हीच साडी याच पद्धतीने तिवईवरती आपण गौराईला नेसवणार आहोत, तर येणारा व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.